कामोठे सेक्टर पस्तीस येथील गिरिराज टॉवर या ठिकाणी असलेल्या मस्कर कुटुंबियांच्या घरी बावीस तोळे सोनं घरातून चोरीला गेलं होतं. सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ही घटना घडली होती. कामोठे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल याबाबत झाला होता. पोलिसांचा तपास सुरू होता, मात्र आतापर्यंत कोणतेही धागेदोरे पोलिसांना लागत नव्हते. प्रसार माध्यमांनी गेल्या काही महिन्यापूर्वी या मस्कर कुटुंबियांची भेट घेतली. पत्रकार परिषदेतून त्यांनी दिलेल्या माहितीवरून त्यांचा शेजारी असलेल्या मोनिका दिघे यांच्यावर संशय होता. चाळीस वर्षाच्या असलेल्या मोनिका दिघे यांनीच आपले दागिने घेतले असल्याचा त्यांचा दावा होता. त्यांनी त्याबाबत रीतसर तक्रार नवी मुंबई पोलिसांना देखील केली होती. प्रसार माध्यमांनी या घटना या बातम्या वारंवार लावून धरल्या आणि खऱ्या अर्थाने खरा चोर कोण हा आता समोर आलेला आहे. मस्कर कुटुंबियांच्या शेजारीच राहणारे मोनिका दिघे वय वर्ष चाळीस यांना आता कामोठे पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडून मस्कर कुटुंबियांचे गेलेले जवळपास बावीस तोळे सोनं हे आता हा सर्व मुद्देमाल आता हस्तगत करण्यात आलेला आहे. दुर्दैवाची गोष्ट अशी की दादर या ठिकाणी असलेल्या एका सराफाकडे हे दागिने वितळवले असल्याची देखील माहिती आपल्या समोर येत आहे. याबाबत नवी मुंबई पोलीस रितसर पत्रकार परिषद घेऊन ही संपूर्ण माहिती देणार आहेत. मात्र Ladhvayya rokhthokच्या माध्यमातून मस्कर कुटुंबियांनी जी मुलाखत आपल्या चॅनलला दिली होती आणि ह्यांचे दागिने आज भेटल्यानंतर त्यांनी एकदा पुन्हा एकदा एक सुटकेचा निश्वास सोडलेला आहे. नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्या मार्गदर्शनातून कामोठा वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बिडवे यांनी आपली तपास यंत्रणा कार्यान्वित केली आणि पोलिसांच्या सखोल तपासानंतर शेजारीच असलेला चोर आता समोर आलेला आहे. या घटनेतून आता घेण्यासारखं काय, तर आपण शेजाऱ्यांवर विश्वास ठेवतो. घरातली एखादी चावी आपण आपल्याकडे एक आणि शेजाऱ्यांकडे एक चावी देऊन ठेवतो. या संपूर्ण प्रकाराबाबत विश्वास हा सर्वात महत्त्वाचा असतो. त्यांचे जवळपास आठ ते बारा वर्षाचे संबंध दिघे आणि मस्कर कुटुंबियांचे होते. मस्कर कुटुंबियांना असे कोणत्याच प्रकारची कल्पना नव्हती की दिघे कुटुंबीय हे मस्कर कुटुंबियाची अशा प्रकारची दिशाभूल आणि फसवणूक करू शकतात असा कोणताही विश्वास त्यांना नव्हता. मात्र हा प्रकार घडल्यानंतर आज पुन्हा एकदा त्यांनी तो दावा केल्यानंतर त्यांच्यावर अनेक ठिकाणावरून उलटसुलट प्रतिक्रिया आल्या की मस्कर कुटुंबियांच्याच घरचे कोणतरी चोर असावेत असा देखील अंदाज अनेकांनी लावला होता. या उलट ज्या मोनिका दिघे आहेत त्यांच्या कुटुंबियांनी देखील पत्रकार परिषद घेऊन तेथील स्थानिक पेपरच्या माध्यमातून की आम्ही सवरलेले लोक आहोत, आम्ही चांगल्या कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम करतो, आमच्यावर हा आरोप मस्कर कुटुंबीय करत आहेत असं देखील त्यांनी त्यांचा खुलासा केला होता. मात्र आज खऱ्या अर्थाने पोलिसांनी केलेल्या तपासानंतर एक धक्कादायक माहिती पुन्हा एकदा समोर आलेली आहे की मस्कर कुटुंबियांचे जे शेजारी होते मोनिका दिघे हेच खऱ्या अर्थाने यांनीच हे दागिने चोरल्याचे आता स्पष्ट झालेले आहे. कामोठे पोलीस स्टेशनमध्ये यांच्यावर रितसर गुन्हा दाखल झालेला आहे. त्यांची पती असतील त्यांच्यावर त्यांचा शंतनू दिघे यांचा देखील यांची देखील चौकशी सुरू आहे. या संपूर्ण प्रकाराबाबत आतापर्यंत दोन हजार सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून जे आतापर्यंत हा, हा या तपासाला कुठेतरी खीळ बसली होती, मात्र आज खऱ्या अर्थाने या तपासाचा उलगडा झालेला आहे. उशिरा का होईना मस्कर कुटुंबियांना याचा दिलासादायक एक समाधान या संपूर्ण तपासातून मिळतंय आणि त्यांनी देखील नवी मुंबई पोलिसांचे विशेष आभार मानलेले आहेत. पोलिसांनी आता या संपूर्ण या घटनेचं आतापर्यंत तपास न लागण्यामागे जे जे आरोपी संशयित आहेत, जे जे याच्याला या संपूर्ण प्रकरणाला जे कारणीभूत आहेत त्यांची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी देखील मस्कर कुटुंबियांनी केलेली आहे. मी शैलेश चव्हाण, Ladhvayya rokhthok, पनवेल.
बदल हवा असेल तर आवाजही तसाच हवा. Ladhvayya rokhthok, इथे भीती नाही, फक्त बेधडक सत्य. आत्ताच सबस्क्राईब करा.